ठाकरे गटातील खासदार संजय राऊत हे पत्राचाळ गैरव्यवहार प्रकरणात कोठडीत आहेत. त्यांच्या जामीन अर्जावर काल दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सुनावणी झाली. कालच्या सुनावणीनंतर त्यांना जामीन मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र नेहमीप्रमाणे यावेळीही न्यायालयीन कोठडीत वाढ करून न्यायालयाने त्यांना झटका दिलाय. मुंबई सत्र न्यायालयाने 2 नोव्हेंबरपर्यंत त्यांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये वाढ करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे दसऱ्यापाठोपाठ संजय राऊत यांची दिवाळीही तुरुंगातच जाणार आहे. पत्राचाळ घोटाळा प्रकरणी शिवसेना प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांना 31 जुलै रोजी ईडीने अटक केली होती. त्यानंतर त्यांना प्रथम ईडी आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. तेव्हापासून राऊत हे आर्थर रोड कारागृहात आहेत. ईडीने राऊतांचा पत्राचाळ घोटाळ्यात थेट हात असल्याचा आरोप केलाय. त्यावर जामीन मिळण्यासाठी त्यांनी न्यायालयात अर्ज केला होता. त्यावर काल सुनावणी झाली असून न्यायालयाने पुढील सुनावणी 2 नोव्हेंबरला ठेवली आहे. संजय राऊत यांच्या पत्राचाळीतील 1029 कोटी रुपयांच्या गैरव्यवहारात सहभाग असल्याचा आरोप ईडीने केलाय. आरोपपत्रानुसार 2006 ते 2007 मध्ये पत्राचाळीच्या पुनर्विकासाबाबत तत्कालीन केंद्रीय कृषीमंत्री व तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दोन वेळा बैठका झाल्या होत्या. त्यात संजय राऊत म्हाडा अधिकारी व इतरांसह सहभागी झाले होते. या प्रकरणात नियंत्रण राहावे म्हणून संजय राऊत यांनी प्रवीण राऊत यांना मोहरा म्हणून मेमर्स गुरु आशिष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक केले होते. सोसायटी, म्हाडा आणि मेमर्स गुरु आशिष कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांच्यात त्रिपक्षीय करार करण्यात आला होता, असेही ईडीने आरोपपत्रात म्हटलं आहे.